New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगमन मिरवणुकीनंतर आता गणेश विसर्जन मिरवणुकीतही साऊंड सिस्टीमचा दणका नागरिकांना आणि प्रशासनाला बसला. शहरातील प्रमुख मार्गावर गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान कानठळ्या बसवणारा आवाज दिवसभर घुमत राहिला. ध्वनी प्रदूषणाची मर्यादा झुगारून दिल्याचे चित्र ठिकठिकाणी दिसून आलं. या गंभीर परिस्थितीत पोलिसांनी धडक मोहीम हाती घेत इचलकरंजी पोलीस दलाने एकूण अठ्ठ्याण्णव मंडळांवर कारवाई केली आहे. शिवाजीनगर, शहापूर आणि गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत साऊंड सिस्टीमच्या गगनभेदी आवाजाचा अतिरेक उघडकीस आला. पोलिसांनी मर्यादा ओलांडणाऱ्या सिस्टीमची तपासणी करून रीडिंग घेतले आणि तात्काळ कारवाई केली. पुढील काही दिवसात या सर्व मंडळांवर गुन्हे दाखल करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाला प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. यामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौतीस, गावभाग पोलीस ठाणे बावीस, तर ग्रामीण भाग असणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वाधिक बेचाळीस मंडळांवर कारवाई करण्यात आली. शाहू पुतळा, शिवतीर्थ चौक, गांधी पुतळा चौक, राजवाडा चौक आदी प्रमुख मार्गावर विसर्जन मिरवणुकीच्या वेळी डॉल्बी वाजवण्याची चढाओढ सुरू होती. नागरिक कानावर हात ठेवून प्रवास करत असल्याचे दृश्य वारंवार दिसले. पारंपरिक उत्सवाचा सांस्कृतिक वारसा बाजूला सारून आधुनिक उपकरणांच्या अतिरेकामुळे वातावरण हादरून निघाले.